पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. आत बसला शिर्डीचा साई. एक दोन तीन आणि एक चार, एक दोन तीन आणि एक चार, बोला साईचा जय जयकार. एक दोन तीन आणि एक चार, बोला साईचा जय जयकार. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. पाच सहा सात आणि आठ, पाच सहा सात आणि एक आठ, त्यांना बसायला चांदीचा पाट. पाच सहा सात आणि एक आठ, त्यांना बसायला चांदीचा पाट. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. नऊ दहा अकरा आणि एक बारा, नऊ दहा अकरा आणि एक बारा, त्यांना घालूया वारा, त्याला घालूया वारा. नऊ दहा अकरा आणि एक बारा, नऊ दहा अकरा आणि एक बारा, त्याला घालूया वारा, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. तेरा चौदा पंधरा आणि एक सोळा, तेरा चौदा पंधरा आणि एक सोळा, पाऊसाई साईचा पालखीचा सोहळा, पाऊसाईचा पालखीचा सोहळा. तेरा चौदा पंधरा आणि एक सोळा, पाऊसाईच्या पालखीचा सोहळा. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बसला शिर्डीचा साई. सतरा अठरा आणि एकोणीस वीस, सतरा अठरा आणि एकोणीस वीस, त्यांच्या मुकुटाला मोराचा पीस. सतरा अठरा आणि एकोणीस वीस, त्यांच्या मुकुटाला मोराचा पीस. सतरा अठरा आणि एकोणीस वीस, त्यांच्या मुकुटाला मोराचा पीस. पालखी निघाली ती पायी पायी, आत बैसला शिर्डीचा साई. पालखी निघाली ती पायी पायी, आत बैसला शिर्डीचा साई. धन्यवाद.